छत्रपती शिवाजी महाराजांचं नेव्हल हेडक्वार्टर म्हणजे नाविक दलाची राजधानी ही विजयदुर्ग आहे, हे अनेक लोकांना माहिती नाही. त्या विजयदुर्ग किल्ल्याजवळ लवकरच अतिशय सुंदर असा प्रकल्प होतोय आणि त्याचं सगळं श्रेय हे आदरणीय नितेशजींना आहे.
आमदार नितेश राणे यांचे मतदारसंघातील काम अतिशय चांगले, शिक्षणमंत्री केसरकर यांचेकडून कौतुक. विजयदुर्ग किल्ल्याजवळ आमदार नितेश राणे आणत आहेत अतिशय सुंदर प्रकल्प, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिली माहिती.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नेव्हल हेडक्वार्टर म्हणजे नाविक दलाची राजधानी ही विजयदुर्ग होती. त्या विजयदुर्ग किल्ल्याजवळ लवकरात लवकर अतिशय सुंदर प्रकल्प होणार आहे. त्याचं सर्व श्रेय कणकवली देवगड वैभववाडीचे आमदार नितेश राणे यांना जातं. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक होणार आहे. तसेच नौदल प्रमुख कान्होजी आंग्रे यांचे स्मारक होणार आहे. पर्यटकांसाठी ज्या सुविधा पाहिजे त्या विजयदुर्ग किल्ल्यावर त्या ठिकाणी निर्माण होत आहेत, अशी माहिती शिक्षणमंत्री दीपकभाई केसरकर यांनी दिली. ते म्हणाले, आमदार नितेश राणे आपल्या मतदारसंघात अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांचं काम हे कौतुकास्पद असल्याचे उद्गार शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी काढले. कणकवली येथे आयोजित एका कार्यक्रमावेळी ते माध्यमांशी बोलत होते. पुढे म्हणाले, मच्छीमारांसाठी अतिशय चांगलं काम सुरू आहे. पर्यटनासाठी चांगलं काम सुरू आहे.
प्रामुख्याने नापणे आणि सावडाव धबधबा पर्यटकांचे लक्ष वाढत आहेत. त्याही धबधब्यांच्या विकासाचं काम सुरू आहे. देशी गायीवर संशोधनाचे काम सुरू आहे. फोंडा येथे भाताच्या रिसर्चचे काम आणि भात शेतीचे उत्पादन व उत्पन्न कसं वाढवायचं याचं काम आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वैभववाडी, कणकवलीला दोन्ही ठिकाणी केंद्र उभारलेली आहेत, असे म्हणत आमदार नितेश राणे यांच्या कामाचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी कौतुक केले. पाहूया काय म्हणाले दीपक केसरकर.
मी आधी टॅलंट सर्च जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संदेशजी सावंत जो उपक्रम चालवतात या ठिकाणी आणि सांबरे साहेबांचं मार्गदर्शन त्यांना लाभतं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्या प्रकारे ते मतदारसंघामध्ये काम करतायत त्याचं मनापासून कौतुक करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नेव्हल हेडक्वार्टर म्हणजे नाविक दलाची राजधानी ही विजयदुर्ग आहे, हे अनेक लोकांना माहिती नाही. त्या विजयदुर्ग किल्ल्याजवळ लवकरच अतिशय सुंदर असा प्रकल्प होतोय आणि त्याचं सगळं श्रेय हे आदरणीय नितेशजींना आहे. त्या ठिकाणी आंग्रेंचं स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल आणि पर्यटकांना येणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा असतात त्यासुद्धा त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. अतिशय चांगलं काम मच्छीमारांसाठी चालू आहे, अतिशय चांगलं काम पर्यटनासाठी चालू आहे. दोन्ही जे मोठे धबधबे आहेत नापणे आणि सावडाव त्याच्या विकासाचं काम चालू आहे. देशी गायींवर संशोधनाचं काम त्यांच्या माध्यमातून कणकवलीमध्ये सुरू झालेलं आहे आणि फोंडा इथं भाताच्या रिसर्चचं काम आणि भाताच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं याचं कामसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्याच्यासाठी आर्मीची निर्मिती केली आहे. त्याच्यामध्ये वैभववाडीला, कणकवलीला दोन्ही ठिकाणी याची केंद्र आहेत. त्याच्यामुळे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आता प्रश्न विचारा.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. No.1 Nirdhar news, Kankavli.